नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
लातूर शहरातील टूव्हिलर, फोर व्हिलर बेशिस्त वाहन चालवणारे वाहनावर व ऑटोरिक्षा चालकाविरूध्द ई चलान मशिनव्दारे दंडात्मक कारवाई बाबत विशेष मोहिम सुरू. याबाबत अधिक माहिती अशी की, लातूर शहरातील अवैध प्रवासी वाहतूक करणारे वाहनधारक, फ्रंटशीट घेणाऱ्या, गणवेश परिधान न करणाऱ्या, तसेच ट्रिपल सीट मोटार सायकलवर प्रवास करणारे, विना कागद, इन्शुरन्स, पिविसी संपलेले व परवाना सोबत न बाळगणारे वाहन चालकावर, वाहन चालवताना, मोबाईलवर बोलणारं चालकावर व इतर वाहनावर, मोटार वाहन अधिनियमान्वचे कार्यवाही करण्यासाठी, समीरसिह साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी, लातूर शहर यांचे मार्गदर्शनाखाली वाहतूक नियंत्रण शाखेचे, पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे यांचे नेतृत्वात, बाबू गिते पोलीस उपनिरीक्षक व वाहतूक नियंत्रण शाखेच्या कर्मचाऱ्यामार्फत विशेष मोहिम राबविणे चालू आहे. दंडासह मागील संपूर्ण अनपेट दंड वसूल करण्याची घटक मोहीम चालू आहे. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.
या साईडला. ए, खाली उतर रे बाबा. बारा.